नमस्कार मित्रांनो, आज मी Dr.Yogesh Shinde. आपण या दिवशी या सत्रामध्ये डायग्नोस्टिक हिस्टोलॅप्रोस्कोपी DHL म्हणजे काय असतं, कधी केलं जातं याबद्दल विचारपूस आणि याबद्दल माहिती घेणार आहोत. डायग्नोस्टिक हिस्टोलॅप्रोस्कोपी ही तपासणी कधी सांगितली जाते, तर प्रेग्नन्सी राहण्यासाठी वेळ लागत असेल आणि 1 किंवा 2 IUI करून देखील प्रेग्नन्सी राहत नसेल किंवा प्रेग्नन्सी राहण्यासाठी आता लग्नाला झाले 2 ते 3 वर्षे आणि आतापर्यंत प्रेग्नन्सी म्हणजे प्रेग्नन्सी राहिलीच नाहीये, ह्या केसेसमध्ये लॅप्रोस्कोपी केली जाते. डायग्नोस्टिक लॅप्रोस्कोपी आणि हिस्ट्रोस्कोपी ह्या गोष्टीचा मेन फायदा जो असतो हा आपल्या शरीरामध्ये प्रेग्नन्सी राहण्यासाठी जी काही जडणघडण आहे, गर्भपिशवी, गर्भनलिका, अंडाशय, ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत की नाही, ह्या काम करतायत की नाही, गर्भनलिका ओपन आहेत की नाही, काही इन्फेक्शन शरीरामध्ये आहे का, इन्फेक्शनचा असर नलिकेवर आहे का, गर्भाशयाच्या पिशवीच्या आतमधला अस्तर चांगला आहे का, गर्भाशयाचं जे मुख आहे त्याच्यामध्ये काही इन्फेक्शन आहे का, अंडाशयाची साईज काय आहे, ते बीज बनवतं का नाही, ते बरोबर फुटतंय का नाही, त्याचा प्रकार कुठला आहे, या सगळ्या गोष्टी जाणण्यासाठी डायग्नोस्टिक हिस्टोलॅप्रोस्कोपी ही तपासणी केली जाते. लॅप्रोस्कोपी किंवा DHL ही तपासणी त्याच वेळेस केली जाते त्यावेळेस एक ट्रीटमेंट घेऊन झालेली आहे आणि आता अद्याप अजून आपल्याला कारण सापडलेलं नाहीये. आपण एक लग्नासाठी किंवा लग्न झाल्यानंतर एक वेळ घेतलेला आहे प्रेग्नन्सी राहण्यासाठी आणि थोडीफार ट्रीटमेंट पण केलेली आहे आणि अजूनही आपल्याला कारण माहिती नाहीये की आपल्याला काय प्रॉब्लेम आहे आणि आपल्याला का मूल होत नाहीये, का प्रेग्नन्सी राहत नाहीये, का अबॉर्शन्स होतात, काय काय प्रॉब्लेम आहे. ही तपासणी आहे, ही ट्रीटमेंट नाहीये. या तपासणीमध्ये आपल्याला कारणं शोधणार आहेत आपण आणि या कारणाची ट्रीटमेंट घेतल्यानंतर प्रेग्नन्सी राहणार आहे. त्यामुळे हे लक्षात ठेवा, लॅप्रोस्कोपी किंवा दुर्बीण तपासणी ही एक ट्रीटमेंट नसून ही एक तपासणी आहे. तपासणीमध्ये आपल्याला कारणं मिळणार आहेत आणि ह्या कारणावर आपण ज्यावेळेस ट्रीटमेंट घेऊ त्यावेळेस नक्कीच प्रेग्नन्सी राहणारच आहे. तर DHL ही करण्यासाठी पेशंटला उपाशीपोटी बोलवलं जातं. पाळीचा किंवा मासिक पाळीचा एक 7वा ते 15वा 12व्या दिवसाच्या आतमधला पिरियड पाहिजे. या पिरियडमध्ये पेशंटला उपाशी पोटी बोलवून त्यांना भूल दिली जाते. एक 10 ते 15 मिनिटाची तपासणी आहे, खूप मोठं ऑपरेशन नसतं, ही एक तपासणी आहे. अगदी पोटाला बारीक 2 टाके दिले जातात, पूर्ण भूल दिली जाते. पेशंटला कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. पेशंट त्याच दिवशी घरी जाऊ शकतो, दुसऱ्या दिवशी घरचे कामं देखील करू शकतो. दुर्बीण तपासणी करणं महत्वाचं ह्याच्यासाठी आहे कारण आपल्याला कारणं कळतील. दुर्बीण तपासणीनंतर आपल्याला त्या पर्टिक्युलर किंवा त्या मुख्यतः जी काही कारणं आपल्याला सापडली त्या कारणावर आपल्याला योग्य ती ट्रीटमेंट देता येईल. म्हणजे अंदाजे ट्रीटमेंट देऊन पैसे खर्च करण्यापेक्षा किंवा अंदाजे ट्रीटमेंट देऊन वेळ जाऊ देण्यापेक्षा योग्य ती ट्रीटमेंट करून प्रेग्नन्सी लवकर राहणं ही आपलं एम, आपला उद्देश पाहिजे. कारण आपल्याला लवकरात लवकर या टेन्शनपासून मुक्तता भेटली पाहिजे, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे दुर्बीण तपासणी योग्य असेल, योग्य त्यावेळी करावी, योग्य ठिकाणी करावी आणि त्यानंतर त्याची ट्रीटमेंट देखील करावी. जे काही कारणं आपल्याला शोधलेत, आपण शोधलेत, आपल्याला ती काही कारणं मिळाली, त्याची ट्रीटमेंट केल्यानंतर नक्कीच प्रेग्नन्सी राहते. आता या सत्रामध्ये आपण एवढं बघितलं की दुर्बीण तपासणी आपल्याला का करायची आणि कधी करायची आणि कशी केली जाते. ठीक आहे, तर आपण नक्कीच पुढच्या सत्रामध्ये दुर्बीण तपासणीमधले जे काही कारणं सापडतात त्याची ट्रीटमेंट कशी करायची यावरही बोलू. तर या सत्रामधलं जी काही आपण माहिती घेतली तर नक्कीच याचा वापर करावा आणि आपल्या नजदीकच्या गायनेकोलॉजिस्टकडे जाऊन आपल्याला जर गरज असेल तर ती ट्रीटमेंट करून घ्यावी. धन्यवाद.